शैक्षणिक धोरणाचा विचार करताना आम्हाला अवघड आहे, आमचा वर्कलोड आला, त्याची काळजी करतोच ना आपण. राव सरांना त्यासाठी आपण त्यात म्हटलं आहे, तुमचे जुने मित्र आहे म्हणतात, त्यामुळे तुमचा त्यांच्यावर त्यांच्यावर विश्वास असायला पाहिजे. तुमच्यातले ते एक आहेत ना ते, त्यामुळे तुमचा विचार करतीलच, तर आमच्याशी भांडतात ते तुमच्या वतीने. आणि त्यामुळे वाढणारा वर्कलोड, त्यामुळे निर्माण होणार प्राध्यापकांच्या भरती, या विषयामध्ये वीस वर्ष प्राध्यापकांची भरती झाली नव्हती. आपण अठ्ठावीसशेची प्राध्यापक भरती सँक्शन करून घेतली, एकवीसशे भरले. विद्यापीठांमधल्या प्राध्यापकांच्या भरतीनं राज्यपालाने काही अकॅडमिक मुद्द्यांवर स्टे दिला होता, एक दोन दिवसात तो स्टे भेटेल. मग विद्यापीठातली जवळजवळ सातशे किंवा आठशे सातशे ऑड प्राध्यापकांची भरती पूर्ण होईल. सतरा ते पंचवीस रिटायर झालेली संख्या साडेपाच हजार आहे, त्याची परवा आम्ही मान्यता मुख्यमंत्र्यांकडून मिळवली आणि नव्याने साडेपाच हजार प्राध्यापकांची नवीन भरती करणार आहोत. ज्या नॉन टीचिंगचा आपण आग्रह धरला त्या नॉन टीचिंगची भरती गेले अनेक वर्ष झाली नाही, ते एकोणतीसशे नॉन टीचिंगच्या भरतीला आम्ही मान्यता मिळवली. आता त्याची काही प्रक्रिया आहे ना, पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं एका बैठकीमध्ये. आता त्याचं सगळं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, त्याची फायनान्सला फाईल मूव्ह होईल, त्याचा जी आर निघेल आणि नव्याने साडेपाच हजार प्राध्यापक आणि एकोणतीसशे नॉन टीचिंग ची भरती होईल. अशा सरकारने करण्याच्या ज्या सगळ्या गोष्टी आपण करतो. शेवटी तुम्ही ज्याच्यापासून सुरुवात केलीत, मला दुःख झालं की प्राचार्य आणि प्राध्यापक हे काही युनियन नाही आहे, त्याचे जे नेते आहेत ते युनियन लीडर नाही आहेत. कारखान्यात जसं हमारी मांगे पुरी करो नाही तो खुर्ची खाली करो, असे तुम्ही नाही आहात असं माझं मत आहे. पण तुमची सुरुवातच त्याने झाली. तुमची सुरुवात शिक्षणातली गुणवत्ता, नवीन शैक्षणिक धोरण, मोठ्या प्रमाणावर आपण आपल्या महाराष्ट्रातील दोन विद्यापीठं ही पाचशे सहासष्ट आणि सहाशे बेस बासष्टवर गेली, ती पाचशेच्या आत गेली पाहिजेत. विद्यापीठाची गुणवत्ता सुधारली, याच्यावर तुम्ही बोलला नाही बहुतेक, ते मी तुम्हाला लवकर संपव.